नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिशा सालियन, दिशा सालियन हे नाव गेली पाच वर्ष आपण ऐकतोय. दिशा सालियन एक महत्वाकांक्षी मुलगी, तिचा मृत्यू झाला अकाली, तो संशयास्पद मृत्यू. तर नेमकं तिच्यासोबत काय झालं याची चर्चा अजूनही सुरू आहे. म्हणजे आता दोन सरकारं बदलली, म्हणजे दिशा सालियनने मुंबईतल्या आपल्या राहत्या घरी म्हणजे बाराव्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली असं पोलीस सांगतात. पोलिसांच्या चौकशीत एस I T मध्ये नोंदलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी तिने उडी मारली त्यावेळी ती प्रचंड दारू घेऊन होती, मद्यपान केलं होतं तिने प्रचंड, हेही एस I T मध्ये सांगतायत. तरी हा हा मृत्यू, हे प्रकरण हे अजूनही चर्चेत आहे, कारण याच मृत्यूला जोडून, याच प्रकरणाला जोडून आठ दहा दिवसांनी सुशांत सिंग राजपूत जो हिरो होता त्याचा मृत्यू झाला. त्यावेळी संशय व्यक्त केला की बाबा अरे काहीतरी गडबड आहे. परंतु सुशांत मृत्यूची सीबीआय वगैरे चौकशी झाली, त्यात काही आढळलं नाही. आता दिशाच्या मृत्यूचं प्रकरण नव्याने गाजत आहे. म्हणजे याआधी ते गेले पाच वर्षापासून दिशाचा मृत्यू चर्चेत आहे. तर दिशा महत्वाकांक्षी तरुणी होती, तिने आत्महत्या का केली असावी? आणि ते तिने आत्महत्या केली, बाराव्या मजल्यावरून उडी घेतली. त्यावेळी ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्याचा त्याचा प्रचंड त्यावर चर्चाही झाली, नंतर आरोपही झाले. म्हणजे आदित्य ठाकरे तेव्हा मंत्री होते, उद्धव ठाकरे त्यांचे वडील मुख्यमंत्री होते. आदित्यचा यात हात आहे या मृत्यूमध्ये, दिशाच्या मृत्यूमध्ये आदित्य ठाकरेंचा हात आहे असा आरोप नारायण राणे पिता पुत्रांकडून सातत्याने केला जात होता. आजही नारायण राणे जे बोलले ते ते नारायण राणे ठाम आहे. निलेश राणे तर म्हणाले की पिक्चर अभी बाकी आहे. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे म्हणजे म्हणजे खरोखरच दिशाची हत्या झाली आहे का, हत्या करून तिच्यावर बलात्कार झाला असं इथपर्यंत आरोप झाले आहेत. तिच्यानंतर तिचे पुरावे नष्ट करण्यात आले वगैरे वगैरे, कारण ते सरकार ठाकरेंचं होतं, इथपर्यंत आरोप झाले आहेत आणि आत्महत्या दाखवण्यात आली. आता एस आय टी म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम, विशेष तपास पथक, हे कोणी स्थापन केलं आहे? हे देवेंद्र फडणवीस होम मिनिस्टर असताना त्यांनी स्थापन केलेलं आहे. त्यामुळे त्यावर तर आपल्याला विश्वास ठेवायला ठेवलाच पाहिजे. आणि देवेंद्र जे या टीममध्ये जे अधिकारी दिले असतील ते पात्र सक्षम अधिकारी असतील. त्यामुळे त्या एस आय टीवरही आता प्रश्नचिन्ह लावलं जात आहे आणि प्रश्नचिन्ह लावणारे दुसरे कोण नाही, हे सत्ताधारीच आहेत, राणे राणे कुटुंबच आहे. तर यामागे नेमकं काय प्रकरण आहे? म्हणजे इतकी वर्षे, पाच वर्षे झालं, जास्त आहेत पाच वर्षे, ते प्रकरण घोळ सुरू आहे. आणि आता आता हे प्रकरण म्हणजे ऐरणीवर आलंय. कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. कोर्टा कोर्टापुढे एस आय टीने विशेष तपास पथकाने जे प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे नुकतंच, त्यात दिशाच्या मृत्यूत म्हणजे दिशाचा खून नाही, दिशाचा मृत्यू संशयास्पद नाही असं एस आय टीने स्पष्ट केलं आहे. आणि असं तोंडी म्हटले नाही, ते लेखी प्रतिज्ञापत्रात कोर्टापुढे लिहून दिलं आहे एस आय टीने की तो मृत्यू संशयास्पद नाही आहे, तिने आत्महत्या केली आहे. यावेळी त्यांनी उडी मारली किंवा काय झालं.
त्यावेळेला ती प्रचंड दारू घेऊन होती. हे सर्व प्रतिज्ञापत्रात लेखी लिहून. मग आता असं असताना हा मृत्यू हे प्रकरण इतकं इतकं का गाजत आहे आणि अजून का लावून धरलं जात आहे? कारण आता नव्याने म्हणजे कोर्टापुढे जे वेगवेगळे मुद्दे येत आहेत त्यात एक नवा मुद्दा आलेला आहे की कोर्टापुढे सांगण्यात आलं आहे की आमच्याकडे अजूनही असे काही व्हिडिओ आहेत, आमच्याकडे काही पुरावे आहेत, आम्ही दिले आहेत ते, ज्याच्यामध्ये आरोपींना मृत्यूदंड होऊ शकतो, मृत्यूदंड असा दावा करण्यात आला आहे कोर्टापुढे. आमच्याकडे काही व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत, व्हिडिओ पुरावे म्हणून आहेत की ज्याच्यामध्ये असे गुन्हे आहेत की ज्यात मृत्यूदंड होऊ शकतो आणि आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सहकार्याविरुद्धचे पुरावे आहेत असं म्हटलंय. त्यामुळे हे हे जे प्रकरण आहे ते ते दिशाचे वडील जे आहेत त्यांच्या वकिलाने कोर्टापुढे दिलेलं जे याचिका आहे त्यात हे म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हे हे प्रकरण दिशा तर गेली, पण ती न्यायासाठी तडफडते आहे अजूनही. नेमकं दिशाबद्दल काय झालं असावं आणि सध्या जे मुद्दे समोर येत आहेत ते वादग्रस्त काय होत आहेत? संशयास्पद काही आढळलं नाही, तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेले नाही असं एस आय टीने स्पष्ट केलं आहे. फॉरेन्सिक रिपोर्टची फॉरेन्सिक रिपोर्ट दिले आहेत, तरी संशयाचं वातावरण काय? एक मुलगी, एक तरुणी अशा पद्धतीने मरते आणि तिच्या मृत्यूचं गूढ अजूनही स्पष्ट होत नाही. पाच पाच वर्षे सरकारकडे एवढ्या यंत्रणा आहेत, तपास यंत्रणा, आणि त्यांच्या तपासापुढे सत्ताधारीच प्रश्नचिन्ह लावतात. म्हणजे हे आता पुढच्या आठवड्यात किंवा पुढे हे प्रकरण कोर्टापुढे येईल <laughs> तेव्हा काय होणार? राणे राणेंचे पुत्र म्हणतात की पिक्चर अभी बाकी आहे. नेमकं काय होणार आहे पुढे? कारण कारण आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलंय, ते आता पण बोलत नव्हते, पण आता आदित्य ठाकरे स्पष्ट केलंय की माझा काही संबंध नाही त्या प्रकरणात. त्यामुळे आता काय होतंय याकडे सत्ताधाऱ्यांचं विरोधकांचे लक्ष आहे. कमेंट करा. नमस्कार.